आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उपवासाचे मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे डोसे आपण बनवणार आहोत, जे बनवायला अतिशय सोपे आहेत आणि मोजक्या साहित्यामध्ये हे बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता उपवासाचे डोसे बनवण्यासाठी इथं आपण भगर घेतलेली आहे. एक वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता पाणी टाकून 1 ते 2 पाण्यानं ही भगर जी आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही आपण भगर जी आहे ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता ही भगर जी आहे ती आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे झाकण ठेवून 2 तास आपल्याला ही भगर जी आहे ती छान अशी भिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया आणि आता हे बाजूला ठेवून देऊया आणि 2 तास झालेले आहेत. 2 तासानंतर आपल्याला हे झाकण काढायचं आहे. ही भगर जी आहे ती आपली भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता ही भगर छान अशी दळून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता आपण हे जे छान असं फिरवून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं बारीकसर असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाऊलमध्ये काढायचं आहे आणि त्यानंतर आता इथं मी भाजून घेतलेले शेंगदाणे आणि एक उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे, तो आता कट करून घेऊया. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्यासुद्धा इथं घेतलेल्या आहेत. आता हे जिन्नस जे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये मी एक मोठा चमचा दही घेतलेला आहे. हे दहीसुद्धा आता आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचं आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि हे तयार वाटण जे आहे, जे आपलं भगरीचं मिश्रण आहे त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे दोन्ही मिश्रण आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. जर मिश्रण थोडंसं घट्ट वाटत असेल म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनटं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळं आपले डोसे जे आहेत ते छान जाळीदार होणार आहेत आणि आपलं हे डोसे बनवण्यासाठी बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तव्यावरती तेल पसरवून घेऊया. त्यानंतर पाण्याचा शिपका मारून छान असं आपल्याला याला पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे डोशाचं मिश्रण जे आहे ते याच्यावर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. छान एकसारखं असं हे पसरवून घेऊया.
हे डोसे जे आहेत ते उपवासाचे अतिशय सोपे आहेत आणि खायलासुद्धा तितकेच चविष्ट असे हे डोसे आहेत. आता वरची बाजू पूर्ण कोरडी झाल्यानंतर आपण थोडंसं याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हा उलटपालट करून छान असा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथं मस्त असा क्रिस्पी असा आपला डोसा भाजलेला आहे. आता हा डोसा भाजून झाल्यानंतर हा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरासुद्धा डोसा आपल्याला लगेच बनवून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीनं एक एक करून आपल्याला तयार मिश्रणाचे डोसे इथं बनवून घ्यायचे आहे. छान दोन्ही बाजूनी खरपूस असे आपल्याला डोसे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले इथे डोसे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी याला डोशांना छान अशी जाळी पडलेली आहे. इथं आपण इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा मऊ लुसलुशीत आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही हे शेंगदाणा चटणी किंवा नारळाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू